आज आपण snacks चा अजून एक प्रकार पाहणार आहोत. खूप छान लागतं हे snacks, बनवायलाही खूप सोपं आहे आणि पौष्टिकही आहे, कारण हे आपण गहू पिठापासून बनवलेलं आहे. तर एकदा नक्की बनवून बघा. याआधीही माझ्या चॅनलवरती snacks चे बऱ्याच रेसिपी आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. हे snacks तुम्ही बनवून डब्यामध्ये भरून ठेवलात ना तर मुलंही खूप आवडीने खातील आणि मुलांना सतत काही ना काही खाण्यासाठी लागतं, तर तुम्ही हे नक्की एकदा त्यांना बनवून दाखवा. तर हे बनवण्या snacks बनवण्यासाठी आपल्याला एका पॅनमध्ये घ्यायचे आहे दोन चमचे तेल, त्यानंतर एक चमचा मी जिरं घातलेला आहे. जिरं थोडंसं तडकलं का यामध्ये घालूया एक चमचा ओवा, अर्धा चमचा तुम्हाला फ्लेवरनुसार घालू शकता, अर्धा चमचाही घालू शकता. दोन चमचे इथे मी सफेद तीळ घेतलेले, छान टेस्ट लागते आपल्या नाश्त्याला. तर थोडंसं हलकंसं आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता बघा मस्त आपले हे सर्व साहित्य तेलामध्ये थोडंसं परतल्यानंतर यामध्ये घालूया एक इंच आलं किसून घेतलेलं आहे, तीन हिरव्या मिरची एकदम बारीक बारीक कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहिजे तर ठेचूनही घेऊ शकता. तर हेही आपण तेलामध्ये मस्त असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा सर्व कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. सोबतच आता इथे आपण घालणार आहोत एक चमचा एवढी कसुरी मेथी, यामुळे आपल्या नाश्त्याला खूप छान टेस्ट येते. तर कसुरी मेथी आपण हलकंसं आपण ह्या तेलामध्ये भाजून घेणार आहोत. त्यानंतर आपले हे मसाले ज भाज जळू नये म्हणून यामध्ये अगदी दोन चमचे एवढं तेल पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालू नका, दोन चमचे एवढंच पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला, दोन तीन चमचे एवढंच घाला. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आपल्याला, सोबतच चवीनुसार घालूया मीठ आपण. आता हे परत सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ सर्वत्र व्यवस्थित लागेल. आणि त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत अगदी तीन चमचे एवढा छोटा तीन चमचे मी घेतलेला आहे बारीक रवा घ्यायचा आहे. आणि सोबतच आपण एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण नुसतं gavachya pithaपासून हे snacks बनवतो आहे, त्यामुळे त्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी मी रवा घेतलेला आहे. तर तीन चमचे मी रवा घेतलेला आहे. रवा आणि पीठ चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता तुम्ही म्हणाल पिठामध्ये हे सगळं आपण तेलामध्ये का भाजून घेतो, तर यामुळे आपलं जे snacks आहे ना मस्त कुरकुरीत होतं. तर म्हणून मी रवा आणि फक्त दोन मिनटं आपण भाजून घेतल्यानंतर गॅस बंद करून पाच मिनटं आपण याला असंच ठेवू. तोपर्यंत आपण इथे दोन मी उकडलेले बटाटे घेतलेले आहे सालं काढून. याला आपल्याला किसूनच घ्यायचं आहे, हाताने कुस्करून घेऊ नका, किसूनच घ्या. यामुळे काय होईल, मस्त असं एकजीव आपला हा बटाटा होईल. जर हाताने कुस्करून घेतला तर ना मग त्याच्यात छोटे छोटे फोडे वगैरे राहू शकतात, त्यामुळे आपल्याला फक्त एकदम बारीक असं हवं आहे, स्मूथ असं किसून घेतल्यावरच होणार. त्यानंतर आपण जे पीठ भाजून ठेवलं होतं ते घालायचं आहे. पीठ भाजायचं असं नाही आहे, फक्त एक मिनिटभर आपण ते पाण्यात तेलामध्ये असं परतून घेतलेलं आहे.
तर आता या हे आपल्याला बटाट्यामध्येच मिक्स करून मळून घ्यायचं, यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. तर बटाट्या दोन एक कप gavachya pithaसाठी दोन क बटाटे बस होतात. असं तुम्हाला जर वाटलं की बटाटेमुळे थोडं ओलसरपणा आहे तर तुम्ही थोडंसं पीठ घातलात तरी वरून चालेल, पण पाणी अजिबात वापरायचं नाही आपल्याला. तर आता बटाट्यामध्ये हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे, कारण बटाट्याचा ओलसरपणा स्वतःचा असतो, त्यामुळे हे पीठ त्यामध्ये छान असं मळलं जातं. तर बघा अगदी थोडं थोडं व्यवस्थित असं मिक्स करत आपण हे मळून घेणार आहोत. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. अगदी हे snacks एवढं टेस्टी लागतं ना की मुलं खूप आवडीने खातील. बाहेरचे कुरकुरे, snacks, वेफर्स वगैरे देण्यापेक्षा असं तुम्ही snacks घरी बनवून ठेवलं तर मुलांना देण्यासाठीही सोपं आहे. बघा हे मस्त असं आपण हे पिठामध्ये पीठ मळून घेतलेलं आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतं. आपण यामध्ये जिरं, ओवा, सफेद तीळ वगैरे घातले आहेत, त्यामुळे आपलं snacks दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि चवीलाही अप्रतिम लागतं. थोडंसं तेल घालून परत आपण हे पीठ मळून घेऊया हलकंसं. थोडं मस्त व्यवस्थित पीठ मळलं गेलं ना का snacks आपलं मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतो. आता हे तुम्ही जास्त दिवस स्टोअर करून ठेवू शकत नाही, सात आठ दिवस बस होतील स्टोअर करून ठेवू शकता, कारण यामध्ये आपण बटाटा घातलेला आहे, त्यामुळे जास्त जास्त प्रमाणात बनवून ठेवू नका, थोडं थोडं बनवून तुम्ही मुलांना देऊ शकता. तर हे पीठ मस्त असं आपलं मळून झालेलं आहे. तर याचे मी दोन भाग करून घेते. तर बघा पीठ असं आपण ओढलं ना का असं हे बघा असं चिरा चिरा गेल्यासारखं होतं, म्हणजेच आपण जे पीठ मळलं आहे एकदम परफेक्ट आहे. तर मी याचे दोन भाग करून घेते, दोन गोळे करून घेते. अगदी गोल असे गोळे होणार नाही, कारण आपण यामध्ये बटाटा, रवा वगैरे घातलेला आहे. फक्त असं हाताने छान असं बाइंडिंग करून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ होईपर्यंत आपल्याला हे पीठ मळायचं नाही आहे, नाहीतर काय होईल माहिती आहे, आपलं जे snacks एकदम असं पातळ लवलवीत होईल. म्हणून ते फक्त आपण बटाटा व्यव बटाट्यामध्ये पीठ घालून मळून घेतलेलं आहे. तर आता याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर पीठ वगैरे लावायची काही गरज नाही आहे. लाटण्याने मस्त असं आपण थोडं जाडसर अशी लाटून घ्यायची आहे पोळी, एकदम ही पातळ लाटायची नाही आहे, कारण थोडं snacks आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे. तर ह्याला तुम्ही शंकरपाळीही म्हणू शकता, snacks ही म्हणू शकता, तुम्हाला जे नाव द्यायचं असेल ते देऊ शकता. तर बघा अलगद बिना तेलाची आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे आणि इतपत अशी जाड आपल्याला ही पोळी ठेवायची आहे. आता याचे आपल्याला पीसेस कटिंग करून घ्यायचे आहेत. आता कटिंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. शंकरपाळीचा असतो शेप तोही देऊ शकता, चौकोनी करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला शेप देऊ शकता. तर मी थोडंसं असं आम लांबट असा शेप याला देते आहे. तर सुरीच्या साहाय्याने आपण याला कटिंग करून घेणार आहोत.
दिसायला खूप छान दिसतं हे snacks आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागतं. चहाबरोबर वगैरे मुलं आवडीने खातील एवढं चविष्ट लागतं. आता तुम्हाला तुमच्या साईज तुम्हाला जशी हवी आहे तशी तुम्ही करू शकता. बघा दिसतंच आत्ताच किती लुक सुंदर दिसतो या snacks चा. तर तळल्यानंतर तर अप्रतिम लागतात. याआधी माझ्या चॅनलवरती मी मठरी, गव्हाच्या पिठापासून मठरी कशी बनवायची म्हणजे तिखट पुऱ्या कशा बनवायची त्याचीही रेसिपी आहे, तीही तुम्ही पाहू शकता. तेही बन ते snacks तुम्ही बनवून महिना दोन महिना स्टोअर करून ठेवू शकता. खूप छान लागतात कुरकुरीत आणि गव्हाच्या पिठापासूनच आपण हे snacks बनवतो आहे, त्यामुळे मुलांना देण्यासाठी ही पौष्टिक आहे. तर आता तेल चांगलं तापत ठेवलेलं आहे, यामध्ये आपण हे snacks घालून घेऊया आणि मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवायचा आणि जास्त प्रमाणात घातलं तरी ते एकमेकांना चिटकत नाही, तेलामध्ये गेले की ते आपोआप सुटतात. मस्त असे हे snacks दिसत आहेत. तर मस्त असं एकदम मीडियम फ्लेमवरती आपण छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर एका साईडने आधी व्यवस्थित तेलामध्ये थोडेसे कडक झाल्याशिवाय ह्याला पलटू नका. तलटून पलटून आपल्याला ह्याला मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघा कलर किती छान आलेला आहे. असंच अजून थोडासा डार्क कलर करून घेऊया. तर बघा मस्त कलर आलेला आहे. इतपतच आपल्याला हा डार्क कलर करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, आपले जे snacks आहे व्यवस्थित फ्राय होतं आतपर्यंत मीडियम फ्लेमवरती ठेवल्यानंतर. तर किती सुंदर दिसतंय बघा. तर झटपट बनवा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगायला विसरा विसरू नका की हे snacks कसं झालेलं आहे, तुम्हाला आवडलं की नाही, किंवा तुम्हाला कुठले क रेसिपी पाहायची असेल तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा.